ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. माळकुप येथील कृषीनाथ ग्रीन एनर्जी कारखाना बाॅयलर अग्निप्रदीपन गव्हाणपुजन कार्यक्रम मंगळवारी पद्मश्री पोपटराव पवार आणि श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर पांडुरंग अण्णा राऊत, प्रदीप नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कृषीनाथचे अध्यक्ष महेश करपे, कार्याध्यक्ष रवींद्र भुजबळ, उपाध्यक्ष अनिल मोहिते, कार्यकारी संचालक प्रकाश मते, डॉक्टर प्रदीप दाते, संचालक नरेश करपे, सभापती अनिल भुजबळ, माजी सभापती गंगाराम बेलकर, डॉक्टर पोपट मते, सरपंच लीलाताई रोहकले, राहुरी कारखाना संचालक केशवराव अडसूळ, लहुजी घडले, तसेच सरपंच संजय काळे, उपसरपंच राहुल गंगाळे, भारत केळेकर, अनिल मोहिते, संचालिका डॉक्टर वंदना पोपटराव मते, सौ कविता वणकर, भाऊसाहेब आव्हाळे, सचिन पारखे, जयदीप जोशी, नितीन गडदे, बाळासाहेब शिंदे, दत्तात्रय पवार यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी आणि सभासद या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी पोपटराव पवार म्हणालेत की पारनेरसारख्या दुष्काळी भागामध्ये माळकूपच्या माळरानावरती हे धाडस करत शेतकरी आणि सभासद हित जोपासलं आहे. दुष्काळी भागात पाण्याची समस्या जाणवत नाही. साखर आणि गाळप वाढेल तितकेच सभासद जोपासले जात आहेत. केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीसाठी प्रोत्साहन दिलंय. वाहनांचा धूर निघाला तरी चालेल, परंतु शेतकऱ्यांच्या प्रपंचाचा धूर निघता कामा नये. त्यामुळे शेतकरी आणि सभासद हितामध्ये राष्ट्रहित आहे. तर या नाविन्यपूर्ण बदलांमुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होण्यासाठी प्रयत्न करावे आणि इथेनॉल आणि लिकर निर्मितीला प्राधान्य द्यावं असं आवाहन पवार यांनी केलं.
कृषीनाथचे उपाध्यक्ष अनिल मोहिते म्हणालेत की तिसरा गाळप हंगाम सुरू करत आहोत. दोन लाख मेट्रिक टन पंचावन्न लाख इथेनॉल गाळप काम करत आहोत. माळरानावरती साखर कारखाना चळवळ उभी राहिली आहे. राहुरी, पारनेर आणि नगर नेवासा तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जो विश्वास टाकला त्यामुळे या भागाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. तर लवकरच सीएनजी निर्मिती प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे असं आश्वासन संचालक गंगाराम बेलकर यांनी दिलं. यापुढे हार्वेस्टच्या माध्यमामधून ऊसतोड केली जाणार आहे. कृषीनाथ ग्रीन एनर्जीनं साडेतीन लाख मेट्रिक टनाचं उद्दिष्ट ठेवलं आहे. एक नोव्हेंबरपासून हा गळीत हंगाम सुरू होणार आहे. तर जिल्ह्यामधील इतर साखर कारखान्यांबरोबर भाव देण्याचा प्रयत्न केला आहे. तर साखर इथेनॉल बरोबर वीज निर्मिती प्रकल्प यावर्षी कार्यान्वित होणार आहे. अडीच हजार टन ऊस गाळप, साठ हजार लिटर इथेनॉल निर्मिती आणि सहा मेगावॅट वीज निर्मिती या प्रकल्पामध्ये होणार आहे.
सहकारी साखर कारखान्याच्या तिसऱ्या गाळपाचा शुभारंभ आज या ठिकाणी पार पडला. पहिल्या वर्षी एक लाख साठ हजारचं गाळपाचं उद्दिष्ट ते वेळेत पूर्ण झालं. तृतीय वर्षी दोन लाखाचं होतं, ते पूर्ण झालं आणि यावर्षी तीन लाखाचं गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. मला वाटतं निश्चितपणे उद्दिष्ट पूर्ण होईल, कारण एका कृषी विचाराच्या पाठबळावर ज्यावेळी कुठलाही प्रकल्प सुरू होतो, शेतकऱ्याचं हे डोळ्यासमोर ठेवून जर प्लॅनिंग तयार केलं तर निश्चित ते उद्दिष्ट पूर्ण होतं. मला वाटतं या साखर कारखान्याचं ते जे उद्दिष्ट आहे, शेतकरी हे डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रहित, निश्चितपणे हे तीन लाखाचं उद्दिष्ट पूर्ण होईल. म्हणून महेश करपे साहेब आणि उपाध्यक्ष अनिल मोहिते सर आणि जी प्रेरणा आहे आदरणीय पांडुरंगांना राऊत यांची, त्याच विचाराने या टीमने काम केल्यामुळं निश्चितपणे त्यांचं उद्दिष्ट पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांचं हित जोपासलं जाईल. यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो.
अ, नमस्कार. आज आपल्या या माळकूप हद्दीतील कृषीनाथ ग्रीन एनर्जी लिमिटेड या साखर कारखान्याचा तृतीय गळीत हंगामाच्या निमित्ताने आज अ, आदरणीय पोपटराव पवार साहेब, तसेच आदरणीय पांडुरंगांना राऊत साहेब, अ, त्याचबरोबर बेलकर काका, त्याचबरोबर आपल्या गावचे अ, सरपंच संजय शेठ काळे, या म भाळवणीचे सरपंच आमच्या संचालिका डॉक्टर मतेताई आणि अ, सर्व शेतकरी बांधव आणि संचालकांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या या कारखान्याचा तृतीय बॉयलर प्रतिपादन आणि गव्हाण पूजनाचा कार्यक्रम सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झाला. सुरुवातीलाच मी सर्वांना या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला माहिती की या परिसरामध्ये माळकूपच्या या मालरानावर साधारणपणे पाच वर्षापूर्वी या कारखान्याचं काम सुरू झालं आणि साधारणपणे अडीच तीन वर्षामध्ये हा अडीच हजार मेट्रिक टनाचा शुगर प्लांट, साठ हजार लिटरची डिस्लरी आणि सहा मेगावॅटचं को जनरेशन म्हणजे वीज निर्मिती हा प्रकल्प या ठिकाणी सुरू झाला. मागच्या दोन वर्षामध्ये दोन गळीत हंगाम पूर्ण झाले आणि आता तिसऱ्या गळीत हंगाम हा एक नोव्हेंबर पासून त्या ठिकाणी सुरू होणार आहे. या गळीत हंगामाचं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी आपण साडेतीन लाख मेट्रिक टन गळीत क्रशिंग कॅपॅसिटी गाळप आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर इथेनॉल निर्मिती आहे, त्याचबरोबर वीज निर्मिती सुद्धा यावर्षी आपण आता करणार आहोत. आणि या परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना माझं नम्र आव्हान आहे की आपण जसं मागील दोन वर्ष आपल्या या सर्व कृषीनाथ कारखान्यावर जो विश्वास दाखवला, विश्वासाने ऊस दिला, त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणे आपण या ठिकाणी ऊस या कारखान्याला द्यावा. योग्य असा रेट आपल्यापर्यंत मागच्या दोन गळीत हंगामामध्ये पोहोचला आहे. यावर्षी सुद्धा आपल्या जिल्ह्यातील पहिल्या पाच ह्याच्यामध्ये हा रेट आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दिला जाईल. आणि मागच्या दोन वर्षाच्या कामकाजाच्या आधारे आपण सर्वांनी या कारखान्यावर पुन्हा एकदा विश्वास या ठिकाणी ठेवावा असं मी सर्व सर्व संचालक संचालकांच्या वतीने, आमच्या सर्व खाते प्रमुखांच्या वतीने या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी आव्हान करतो आणि पुन्हा एकदा आपल्या या दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. भारत माता की जय.
कारखान्याचा प्रवर्तक या नात्यानं आपलं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. आणि खरं तर पवार साहेबांना वेळ फार झालेला आहे, ते बऱ्याच वेळापासून या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. अनेक गोष्टी या कारखान्याविषयी बोलणं गरजेचं आहे, परंतु वेळेअभावी थोडक्यामध्ये या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न करतो. माळकुप गावच्या या माळरानावरती हा कारखान्याचा निर्णय गेल्या तीन चार वर्षापूर्वी या संचालक मंडळाने घेतला आणि यशस्वीरित्या दोन गळीत हंगाम करून तिसऱ्या गळीत हंगामाचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. साखर कारखान्याचा गळीताचा शुभारंभ करत असताना इथेनॉलची निर्मिती देखील बरोबर या सर्व संचालक बोर्डानं शुभारंभ केला. आपण पाहतायत का नगर जिल्ह्यामध्ये कोपरगावच्या कारखान्यानं सी एन जीची निर्मिती नगर जिल्ह्यामध्ये प्रथमच केली, परंतु पवार साहेबांनी दोन वेळेला या गळीत हंगामाचा शुभारंभ केला. मी संचालक बोर्डाला या ठिकाणी विनंती करतो का आपलं जे कार्योन्वित सी एन जीचा प्रोजेक्ट आहे तो लवकरात लवकर करावा. पवार साहेब आपल्याला हक्काचे पाहुणे आहेत, ते कधीही अशा गोड कार्यक्रमासाठी येत राहतील. कारण त्यांनी मगाशी आढावा घेत असताना करपे साहेबांना विचारलं, पहिला हंगाम एक लाख साठ गळीत झालं, दुसरा दोन लाख झाला आणि आता साडेतीन लाखाचं टार्गेट या ठिकाणी होत आहे. म्हणजे कारखान्याची दिवसेंदिवस प्रगती या माध्यमातून निश्चितपणानं होत असताना दिसते. आणि ऊस उत्पादक शेतकरी देखील बऱ्याच अंशी या परिसरामध्ये ऊसाच्या उत्पादनाकडे आपला कारखाना झाले असल्या कारणानं वळतोय, ही देखील जमेची बाजू आहे.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.